नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वीज ग्राहकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. आता सरकारकडून एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. आता वीज ग्राहकांना 300 युनिट पर्यंत वीज मोफत दिली जाणार आहे. तर चला याबद्दल आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. त्याबरोबरच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी वीज ग्राहकांना व सर्वसामान्य जनतेला एक चांगली व दिलासादायक बातमी देण्यात आलेली आहे. पंतप्रधान मोदींनी PM Surya Ghar मोफत वीज योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत देशातील सर्वसामान्य जनतेला दर महिन्याला 300 युनिट पर्यंत वीज मोफत दिली जाणार आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी या मोफत वीज योजनेची घोषणा केली आहे. ही एक रूफटॉप सोलर योजना असून या नवीन योजनेअंतर्गत देशभरातील 1 कोटी घरांना मोफत विजेचा फायदा मिळणार आहे. या योजनेअंतर्गत दरमहा 300 युनिट पर्यंत फ्रीमध्ये म्हणजेच मोफत वीज देऊन 1 कोटी घरांना त्याचा फायदा करून देण्याचा आमचा उद्देश आहे, असे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे. पंतप्रधानांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट करून सांगितले आहे की शाश्वत विकास व लोकांच्या हितासाठी PM Surya Ghar योजना सुरू करण्यात आली आहे. या पंतप्रधान सूर्यघर मोफत योजनेअंतर्गत सरकार अनुदान म्हणजे सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. लोकांना सवलतीच्या दरात बँक कर्ज देखील दिले जाईल. या योजनेसाठी पोस्ट कार्यालयांची निवड करण्यात आली आहे. प्रत्येक पोस्ट कार्यालयात प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या संभाव्य लाभार्थ्यांची नोंदणी केली जाणार आहे. या PM Surya Ghar मोफत योजनेमध्ये प्रत्येक कुटुंबाला 1 किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी 30,000 रुपये आणि 2 किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी 60,000 रुपये अनुदान मिळणार आहे, म्हणजे सबसिडी दिली जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.